Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली ब्लॉगची सुरुवात नेहमीप्रमाणे कामं करतच चाललेत. आता इथे आपण कॉफी ठेवले, म्हणजे दूध ठेवलं कॉफीसाठी, आणि थोडीफार दुसरी कामं आहेत ती आवरून घेतो, म्हणजे कसं थोडं बरं वाटेल. आता थोडं बघतो, झाडू वगैरे मारतो, लादी वगैरे पुसाल, लादी वगैरे पुसता येते का बघतो आणि करूनच घेतो थोडीफार कामं. आपल्या सोफ्यावरची बेडशीट आपण धुवायला टाकली, धुतली आहे ऑब्वियस, आणि त्या लोडचा कवर तो तर पूर्णच फाटून गेला, तो आता आपल्याकडे अल्टरनेट नाही आहे त्याचं काय, म्हणून मग ते तसाच ठेवला आहे, त्याला पण कवर टाकायचं आहे. तर आता पहिले मी कॉफी वगैरे पिऊन घेतो, नंतर बाकीची कामं करतो, कारण की थोडं मूड पहिला फ्रेश करू आणि नंतर बाकीची कामं आवरू. तर फ्रेंड्स, आपली पूजा वगैरे झाली, आता मस्त आपण हे करून घेऊ, कॉफी पिऊ पहिले, नंतरला मग झाडू वगैरे मारून बघू. आपल्याला जर जमलं मीन्स जर टाईम भेटला तर आपण लादी वगैरे पुसू, नाही तर मग आहेच. तर फ्रेंड्स, आत्ताच सायलीचा कॉल आला होता की आज जरा लवकर जेवायला या, कारण की त्यांच्याकडे मच्छी आणि आपण आहे व्हेजिटेरियन, तर ती मच्छी खाणार आहे, तिला खाऊशी पण वाटलेली. मग आता ती मच्छी खायला बसेल त्याच्या आधी मला बोलले तुम्ही जेवून जा, कारण की मला मच्छीचा वास सहन होत नाही. तर आज फक्त आपण झाडूच मारणार आहे, झाडू मारून मग लादी पुसता येणार नाही, म्हणून मग फक्त झाडू मारून घेतो आणि मग लगेच जातो तिच्याकडे, जेवून वगैरे घेतो, परत येतो, एडिटिंगला लागतो.
तर फ्रेंड्स, मस्तपैकी आपण झाडू वगैरे मारून घेतलं आहे सगळीकडनं, तिकडचं सगळं साफ केलं आहे आणि बेडशीट नवीन टाकले. तर सगळी कामं आवरून घेतो, कारण की कसं असतं, आता मी जर घर घाण ठेवलं आणि उद्या बाळ आपलं आलं आणि सायलीचाच फोन आला. काय ग?
काय करताय?
काय नाही, जरा कामं आवरून घेत होतो.
कॉफी पिली?
सगळं सगळं झालं.
कॉफी नका पिऊ म्हणली तुम्हाला मी, चहा करत जा.
चहा बनवायला कंटाळा येतो आता, कामं पण होती ना थोडी, ती आवरून घेतली.
बघितलं सगळं घर चकाचक.
<laughs>
कोण येत आहे?
बाळ येते, माझं बाळ येतंय ना.
हा, अजून टाइम आहे यायला, महिना अजून 1.5 महिना बाकी आहे. हा मिच्चू येतोय आज तुमच्याकडे.
हां हां, मग तो पण तर बाळच आहे.
हम्म. हा मग काय बाबा, माझ्या बाळ येते. तिला मच्छी हवी आहे.
हां.
आणि तिथे येताना तेवढं कटर घेऊन या, नेल कट करायचं.
अच्छा.
कारण तिने सकाळी मम्मीला नख मारलाय तर ते रक्त आलंय, उगाच नको कोणाला तिच्यामुळे त्रास.
हां हां, आणतो.
हा तर मग मी पकडून शिने तुम्ही कापाल, ठीक आहे?
हां, ठीक आहे.
ओके, मला करा कॉल.
हां हां.
बाय.
तर फ्रेंड्स, जसं तिने सांगितलंच, म्हणजे जसं तिला सांगितलं की कसं आहे, जर बाळ येईल आणि घर पूर्ण घाण असेल तर मग चांगलं नाही वाटणार ते आपल्याला पण, आणि ती राहायला येईल तिला पण. तसं ती सांगत असते की तुम्ही सगळे कामं करत जाऊ नका, म्हणजे जास्त काम करत जाऊ नका, तरी आपलं काय नाही ऐकत. मग सगळी कामं वगैरे आवरून घेतले. आता जाईल मी थोड्या वेळाने जेवायला तिकडे. आता वाजलेत जवळजवळ 12:15. जेवायला जाईल, जेवेल. तिच्याकडनं काय व्हिडिओ असतील काल काढलेल्या तर त्या कालच्या व्हिडिओ घेईल. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता जातो मी तिच्याकडे डायरेक्ट आणि जेवण वगैरे येतोच. तर फ्रेंड्स, चाललो आहे आता सायलीकडे. हां हां, मिंचूच्या कापाचे नेल्स तर घेतले आपण हे कटर. बघू आता, ती सगळ्यांना नखं मारते म्हणून मग कटर घेतले. बघू कापायला जमतंय का.
तर आता आता हे आले जेवायला. मी सकाळीच तुम्हाला बोलली होती की नॉनव्हेज केलं आहे आज. मम्मीने आज केली आहे कोळंबीची आमटी, मच्छी. तर त्यांना तुम्हाला माहितीच आहे, ॲज युजल तुम्हाला प्रत्येक वेळी मी सांगतेच की त्यांना मच्छीचा वगैरे वास सहन होत नाही, त्यामुळे मग त्यांना आधी बोलवले. तर ते जेवायला बसले. तर मग आता मी अजून जेवायचे बाकी, त्यांना मच्छीचा वास सहन होत नाही म्हणून त्यांना बोलली तुम्ही जेवून जा, कारण तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे तिकडे काय नाश्ता होत नाही, तिकडे फक्त कॉफी करतात आणि तेवढी पितात. आणि मग आता म्हणले मला भूक लागले, मग त्यांना बोलली येऊन जेवून जा. मिंचूची नखं कापायची होती, मिंचू नखं खूप मारायला लागलाय, तर कापले जातात, होईल तसे कापले, तिने कापून पण दिले नाहीत तर कापले. जेवण वाढते, म्हणजे चपाती खाऊन झाले, भात वाढते आणि मग मी जेवायला बसते.
तर फ्रेंड्स, आपली एडिटिंग वगैरे झाली, आता वाजले 5:45 आणि आपण कॉफी बनवायला घेतले आणि थोडेफार बाहेरची कामं होती ती करून आलो आहे. तर सायलीला घेऊन जायचं होतं आपल्याला IVसाठी, म्हणजे हिमोग्लोबिनचे इंजेक्शन देण्यासाठी. पण डॉक्टरांना फोन केला तर त्यांनी सांगितलं डायरेक्ट मंडेलाच या, आता मी अवेलेबल नाही. तर आता आपण मंडेला जाऊ सायलीला घेऊन. आज फ्रायडे सॅटर्डे संडे 3 दिवसाने परत जाऊ. मग ते पण इम्पॉर्टंटच आहे एवढं, कारण की उद्या हिमोग्लोबिन जर कमी झालं तर बाळाला पण त्रास होईल आणि सायलीला पण. तर त्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या आहेत. तर आताच सायलीचा फोन आलेला, ती झोपले म्हणजे तिची झोपच होत नाही. सगळेजण दहा दहा वेळा फोन करतात, तिचे मम्मी तिचे पप्पा. आणि मी आत्ताशी केला, मी सारखा नाही करत, मला माहिती आहे ती झोपते या टायमाला म्हटल्यावर, पण मी आत्ताशीच केला. तर त्यात पण मला ओरडली की काय ह्यांच्यामुळं माझी झोप पूर्ण होत नाही, कशाला फोन करता सारखे असं तसं. मी बोललो ठीक आहे, आता ऐकून घेतलं, आता काय करू शकतो. <laughs> मग चाललं आहे आता माझं दुसरी कामं. तिने तर चहासाठी बोलवलं नाही, पण ठीक आहे, मी चहा बनवला असता पण आपल्याकडे आलं नाही आणि मी बिना आल्याचा चहा बनवतच नाही, कारण की मला विदाऊट आल्याचा चहा आवडतच नाही. मग आता ठीक आहे फ्रेंड्स, मी आता कॉफी बनवतो, कॉफी घेतो आणि बघतो दुसरी काय कामं असतील तर. तर फ्रेंड्स, मस्त संध्याकाळ झाले, आपण दिवाबत्ती वगैरे केले आणि आपला बाहेरचा बल्ब थोडा खराब झाला आहे म्हणून बाहेरचा बल्ब वगैरे काय लावला नाही. तर आज सायलीकडे आपण जाणार नाही, कारण की सायलीकडे आता म्हणजे आपलं काय काम नाही आणि जेवायला पण जाणार नाही, कारण की त्यांच्याकडे आता आज नॉनव्हेज. तर ते सगळेच जण, तिला बोललो आता दुपारी ठीक आहे, दुपारी फक्त सायली आणि आजी होती, तर आता सगळेजण थांबतात ना जेवायला. मग मी बोललो आज राहू दे, मी परत उद्यापासून येईनच, आज थोडं काहीतरी बाहेर खातो तरी, नाही तर आपल्या घरी तरी काहीतरी बनवतो, बघू कसं काय होतं आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता थोडा वेळ बाहेर जातो, बघतो सायलीला भेटतो, म्हणजे सायलीला नाही भेटत, सायलीला कॅमेरा देतो, तिला बोलतो थोडे व्हिडिओ काढ आणि मग बाकीची कामं कर.
तर हाय फ्रेंड्स, आता इथे मी ठेवलं आहे नॉनव्हेज, ह्याच्यामध्ये केलं आहे कोळंबीचं कालवण आणि इथे मी सगळं मच्छीला हे करून घेतलं आहे, काय म्हणतात त्याला, मसाला लिंबू वगैरे लावून मॅग्नेट करत ठेवलं आहे. आता हे बनवून घेते.
यांना कॉल केलेला, तुम्ही जेवायला येणार आहात का? तर ते म्हणले नको आता राहू दे सायली, मी काहीतरी खाईन, कारण तुला नॉनव्हेज पण मग हे पण आणि ते पण करत बसावं लागेल, तर मी खाईन. आणि तसं पण त्यांना ना वास आवडत नाही. आता दुपारी झाले होते ते, तर त्यांना थोडासा वास आला घरामध्ये. ऑब्व्हियसली तुम्हाला माहीत असेल जे नॉनव्हेज खातात, नॉनव्हेज केल्यावर त्याचा वास थोडाफार तरी घरात राहतो. तर तो राहिला होता तर थोडे ओरडले मला. नाही खात, न खाणाऱ्या लोकांना माहीत असतं, आपण खातो त्यामुळे आपल्याला त्यांचं दुःख कळत नाही. तर आता मी आवरते. मम्मी अजून काही सुटली नाही कामावरनं. आई बाहेर मला तांदूळ साफ करून देते, तो भात लावते. आणि मग ते ही कालवण झालं की हे कालवण मम्मी सकाळीच करून गेली होती, मी बोलली होती तुम्हाला, कालवण केलंय आणि हे मच्छी फ्राय करून घेते. तसं नॉनव्हेजचे सगळे पदार्थ मला येतात, कारण ॲज युजल माझी मम्मी लहानपणापासून ज्या म्हणजे क्राऊडमध्ये वाढली आहे ना, तिथे सगळे कोळी आगरी अशी लोकं होती. मग मम्मीकडनंच हे सगळा वारसा माझ्याकडे आला आहे. नॉनव्हेज म्हणलं की माझं सगळ्यात फेवरेट, सगळ्यात चांगलं माझं जर काय जेवण होत असेल तर ते नॉनव्हेजच असतं. मग चिकन, प्रत्येक मच्छीचं नाव माहिती आहे, प्रत्येक मच्छी करायची कशी ते सुद्धा मला माहिती आहे. पण तिकडे आता घरी असल्यामुळे तिकडे होत नाही हे सगळं बनवताना. तर कदाचित हे खात असते तर ह्यांची नक्कीच मजा झाली असती, म्हणजे त्यांच्याकडे खात असते तर. पण ठीक आहे, असतं. आता आवरून घेते हे पटकन, इथेच गॅसवरती तवा ठेवते आणि तळून घेते. दाखवते तुम्हाला तळताना. आता टाकून घेते मच्छी, सर्व मच्छी घेते, फ्राय करायला ठेवते तव्यामध्ये. आणि
तर फ्रेंड्स, आपलं जेवण वगैरे झालं आहे, आत्ता घरी आलो आहे. सायलीचं पण जेवण झालं तिकडे आणि तिने मच्छी वगैरे खाल्ले, व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर ठीक आहे, हा ब्लॉग आपण इथं संपूया. पण बघितलं असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ते मी हाजमोला घालतो ना म्हणून थोडं अडकून अडकून बोलतोय. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.